नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, ए अधिक बी अधिक सी बरोबर 12 दिले आणि ए बी अधिक बी सी अधिक सी ए बरोबर 35 दिले आणि तुम्हाला विचारलं ए वर्ग अधिक बी वर्ग अधिक सी वर्ग बरोबर किती, असा जर प्रश्न आला मित्रांनो तर खूप साऱ्या मित्रांचा गोंधळ होऊन जातो, नेमकं काय करायचं समजत नाही. परंतु मित्रांनो हे उत्तर काढताना मी फक्त 12चा वर्ग करील 144 आणि ह्या 35ची दुप्पट त्यातून वजा करून टाकील, माझं उत्तर येईल मित्रांनो 74, जे हे उत्तर झालं. ए वर्ग अधिक बी वर्ग अधिक सी वर्ग बरोबर 74. किती वेळ लागला हे उत्तर सोडवायला? एक सेकंद सुद्धा लागणार नाही मित्रांनो अशा टाईपचं उदाहरण सोडवायला. हे एक टाईप झाला. ह्याच बेसवर आधारित तुम्हाला 3-4 प्रकारची उदाहरणं विचारल्या जाऊ शकतात, पण हे उदाहरणं कशी सोडवायची हे जर तुम्ही समजून घेतलं नाही मित्रांनो तर एक सेकंदात ज्याचं उत्तर मिळू शकतं अशा प्रश्नाचा 1 किंवा 2 गुण तुमचा हातचा वाया जाईल. तर मित्रांनो मला खात्री आजचा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही पुन्हा आयुष्यात कधीही या संबंधीची ट्रिक विसरू शकत नाही. खूप सोपी ट्रिक आहे मित्रांनो, परंतु तुम्हाला माहिती आहे नेहमीप्रमाणे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये ट्रिक तर देतच असतो, परंतु त्याचं बेसिकही समजावून सांगत असतो. तर ह्या प्रश्नाचा बेस काय आहे तेही समजावून सांगतो आणि एक सेकंदात उत्तर कसं काढायचं ट्रिकने तेही समजावून देतो. तर चला वेळ वाया घालवणार नाही, पण नेहमीप्रमाणे मित्रांनो तुम्हाला माहिती आहे आपल्या चॅनलवर गणित एकदम सोप्या पद्धतीने समजावून दिलं जातं. त्यामुळे मित्रांनो चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनल लगेच सबस्क्राईब करून टाकायचा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही. सुरू करूया आजचा व्हिडिओ. आज आपण जे उदाहरण समजून घेतोय ना मित्रांनो त्याचा बेस काय आहे बघा. तुम्हाला एक विस्तार सूत्र माहीत असेल मित्रांनो, ए अधिक बी कंसाचा वर्ग जर असेल तर पहिल्या पदाचा वर्ग करतो बेरजेमध्ये, दुसऱ्या पदाचा वर्ग करतो आणि पुन्हा बेरजेमध्ये 2ab करतो. हे एक विस्तार सूत्र आहे मित्रांनो, ज्याला नित्य समीकरण असं म्हणतात, इंग्लिशमध्ये आयडेंटिटी म्हणतात याला. सेम ह्याच टाईपचं अजून एक विस्तार सूत्र आहे मित्रांनो, तुम्ही जर विसरले असाल तर तुम्हाला आठवण करून देतो. ए अधिक बी इथं कंसाचा वर्ग आहे, परंतु इथं अजून एक पद घेतलं म्हणजे त्रिपदीच्या कंसाचा वर्ग. ए अधिक बी अधिक सी कंसाचा वर्ग, याचा विस्तार काय होतो मित्रांनो? याचा विस्तार जसा हा होतो ना तसाच याचाही विस्तार याच टाईपचा होतो, फक्त वाढवायचं काय बघा. ए अधिक बी कंसाचा वर्ग घ्याच तुम्ही, ए वर्ग अधिक बी वर्ग हे तर इथं आलंच आहे वरच्या याच्यामध्ये, याच्यामध्ये फक्त सी वाढला ना, मग इथं अजून सीचा वर्ग घ्या, बरोबर. आता इथं बेरजेमध्ये 2ab आहे ना, तर इथं विस्तार करताना इथं बेरजेमध्ये 2ab तर घ्याच मित्रांनो, परंतु त्याला जोडून अजून दोन पद येतील. AB आहे ना, 2ab, तर 2BC सुद्धा घ्या आणि 2CA सुद्धा घ्या. आला लक्षात? हा विस्तार आहे मित्रांनो, याला विस्तार सूत्र म्हणतात. आता तुमच्या थोडंसं लक्षात आलं असेल बघा. बघा ए अधिक बी कंसाचं, ए अधिक बी अधिक सी कंसाचा वर्ग, याचा विस्तार काय होतो बघा. ए वर्ग अधिक बी वर्ग अधिक सी वर्ग हे तिघही येतात बेरजेमध्ये, आणि इथं 2ab अधिक 2BC अधिक 2CA असाही त्याला जोडून बेरजेत घ्यावा लागतो. पण मित्रांनो इथे गंमत आहे, आपल्याला फसवण्यासाठी हा विस्तार माहीत असून सुद्धा कधी कधी याची किंमत तुम्हाला गोंधळात टाकणारी असते. हे जे लिहिलंय मी तुमच्या समोर याच्याऐवजी बघा इथं 2ab आहे, इथं 2BC आहे, 2C आहे. मग हा जर 2 आपण जर सामायिक अवयव काढला तर कंसामध्ये AB अधिक BC अधिक CA असं सुद्धा तुम्ही लिहू शकता. बघा मग आता याची किंमत आणि याची किंमत सारखीच आहे मित्रांनो, म्हणजे तुम्हाला 2 कंसामध्ये AB अधिक BC अधिक CA कंस पूर्ण असं जरी असलं किंवा याच्याऐवजी असं जरी असलं तरी दोघांचाही अर्थ सारखाच होतो. इथं 2 जो आहे तो कॉमन घेतला, इथं जर हा जो 2 आहे इथं गुणाकार डायरेक्ट त्याच्या समोर मांडून टाकला, दोन्हींचा अर्थ एकच आहे. आता लक्षात आलं तुमच्या, हे जे विस्तार सूत्र तुम्हाला समोर दिसतंय हे पुन्हा एकदा तुमच्या समोर मांडतो आणि त्याच्यामध्ये आपण जे उदाहरण सोडवतोय ना त्या किमती कशा दडलेल्या असतात ते समजावून देतो. तर कोणतं विस्तार सूत्र होतं मित्रांनो, ए अधिक बी अधिक सी याच्या कंसाचा जर वर्ग केला तर ए चाही वर्ग अधिक बी चाही वर्ग अधिक सी चाही वर्ग अधिक 2 कंसात AB अधिक BC अधिक CA. आलं लक्षात? असा याचा विस्तार होतो. तुम्हाला मी सांगितलं 2 कंसात AB अधिक BC अधिक CA हे तुम्ही 2AB अधिक 2BC अधिक 2CA असंही लिहिलं तरी चालेल. आता लक्षात घे मित्रांनो, इथं तुम्हाला एक किंमत लक्षात येते, ए अधिक बी अधिक सी ही एक किंमत आहे बघा, ए अधिक बी अधिक सी ही एक किंमत दिसते. इथं दुसरी एक किंमत दिसते बघा, ए वर्ग अधिक बी वर्ग अधिक सी वर्ग ही दुसरी किंमत दिसते. आणि तिसरी किंमत काय दिसते तुम्हाला इथं, ए अधिक बी अधिक सी, ए बी अधिक बी सी अधिक सी ए, ए बी अधिक BC अधिक CA ह्या तीन किमती जर तुम्हाला ह्या सूत्रातल्या ओळखता येत असतील तर आता मी सुरुवातीला जे उदाहरण घेतलं ते हे होतं बघा. AB ची किंमत तुम्हाला दिली, A वर्ग अधिक B वर्ग अधिक C वर्गची किंमत दिली तर तुम्हाला ही किंमत काढायला लावतील. तुम्हाला माहिती मित्रांनो, समीकरणामध्ये समजा तीन किमती असतील, 1 2 3, इथं तीन किमती, समीकरणात तीन किमती असतील, त्यापैकी कोणत्याही दोन दिल्या की तिसरी काढता येते. ह्या दोन दिल्या तर ही काढता येईल, ह्या दोन दिल्या तर ही काढता येईल आणि ह्या दोन दिल्या तर ही काढता येईल. आता उदाहरण कसं होतं पुन्हा एकदा घेतो. आता तुमच्या लक्षात येईल की हे उदाहरण सोडवणं किती सोपं आहे. आपल्या उदाहरणामध्ये A अधिक B अधिक C याची किंमत 12 दिली, AB अधिक BC अधिक CA याची किंमत 35 दिली होती, याची किंमत किती असं विचारलं. आलं लक्षात? आता ह्या किमती तुम्ही ह्या विस्तार सूत्रात जर टाकल्या तर तुम्हाला याचं उत्तर मिळून जातं. बघा कसं, A अधिक B अधिक C बरोबर 12 आहे. इथं ABC या बेरजेचा वर्ग जर केला तर इथं ABC ची किंमत दिली ना, मग इथं किंमत टाका म्हणजे 12चा वर्ग होईल. बघा 12चा वर्ग बरोबर इथं A अधिक A चा वर्ग अधिक B चा वर्ग अधिक C चा वर्ग ही किंमत काढायची आहे, बरोबर. आणि मग इथं AB अधिक BC अधिक CA ची किंमत दिली ना, ती 35 आहे, म्हणजे याला ही किंमत काढायची ना, याला तुम्ही x म्हणा, मग ही x मानू अधिक ही दोन कंसात याची तर किंमत दिलीच ना तुम्हाला 35 अशी. आता मी काय केलं बघा, 12चा वर्ग 144 केला, बरोबर x ची किंमत काढायची होती, x म्हणजे आता हा विचारलाय म्हणून त्याला मी सरळ x म्हणून टाकलं एवढं सगळं लिहिण्यापेक्षा. अधिक 35च्या दुप्पट करा 70, आणि हे 70 बेरजेत आहे ते इकडे वजाबाकीत जातील, वजाबाकीत गेले, इथं उत्तर मिळालं 74, जे उत्तर आहे x. आलं लक्षात मित्रांनो? मी उदाहरण सोडवताना काय केलं, ट्रिक वापरली. काय, जी संख्या दिली तिचा वर्ग केला आणि ही जी दुसरी दिली होती तिची दुप्पट केली, ती दुप्पट ह्या वर्गातून वजा केली, उत्तर 74 आलं. किती सोपं आहे बघा मित्रांनो. इथं महत्वाचं काय आहे, इथं महत्वाचं हे आहे की ह्या टाईपच्या किमती जर तुम्हाला दिल्या, उदाहरण तुम्हाला ह्या टाईपचं जर असलं, यातल्या कोणत्याही दोन किमती दिल्या तर तुम्ही तिसरी किंमत काढू शकता. आता आपल्याला करायचा आहे मित्रांनो सराव. तुम्हाला माहिती, एकदा बेसिक आणि ट्रिक समजावून घेतलं की आपण करत असतो सराव. एक 4-5 उदाहरणांचा सराव करू आणि मग तुम्हाला मी उदाहरण सोडवायला देणार आहे. सरावासाठी उदाहरण देईल, त्याचं उत्तर देखील तुम्हाला सांगेन मित्रांनो. तुमचं उत्तर बरोबर येतं की नाही तुम्ही स्वतः चेक करायचंय. तर आता या टाईपवर आधारित काही उदाहरणांचा आपण सराव करूया. तर पुढचं उदाहरण बघा मित्रांनो, A अधिक B अधिक C बरोबर 16 दिले, AB अधिक BC अधिक CA बरोबर 35 दिले आणि तुम्हाला असंच विचारणार मित्रांनो, A वर्ग अधिक B वर्ग अधिक C वर्ग बरोबर किती. आता हे किती विचारले ना, याचीच किंमत तुम्ही x माना, म्हणजे x बरोबर किती अशी किंमत तुम्हाला काढायची आहे. ही जी किंमत आपल्याला काढायची आहे तिथं आपण x ठेवणार, बरोबर. हे विस्तार सूत्र जर तुम्हाला लक्षात ठेवता आलं तर तुम्ही याच्या किमती सेकंदात काढू शकता. बघा ABC 16 दिलाय, बरोबर. ABC किती दिलाय 16, मग A अधिक B अधिक C याचा वर्ग होतो, म्हणजे इथं करावं लागणार तुम्हाला 16चा वर्ग, बरोबर. काय याची किंमत काढायची ना, त्याला आपण x म्हणतोय, अधिक 2 येतोय पुढं तसाच लिहा, कंसामध्ये AB अधिक BC अधिक CA याची किंमत टाकायची आहे, ती दिली आहे तुम्हाला 35. येतंय लक्षात आता? आता हे 35च्या दुप्पट होतील, बरोबर. मनातल्या मनात क्रिया, 35च्या दुप्पट होतील, हे इथं बेरजेत आहे, हे इकडे येऊन वजा होतील. 16चा वर्ग 256 होतो मित्रांनो, ही दुप्पट करून ती वजा करून टाका. ही दुप्पट वजा केली तर ते 70 वजा होतील, 6 शिल्लक राहिले, 15तून 7 गेले 8, इथं 1 राहिला, 186. ही किंमत आली मित्रांनो x ची. किती सोपं आहे, तुमच्या लक्षात आलं असेल. आपलं जे विस्तार सूत्र आहे त्या विस्तार सूत्रात फक्त किमती टाकल्या. विस्तार सूत्रामध्ये काय म्हटलं, ए अधिक बी अधिक सी कंसाचा वर्ग जर केला तर त्याचा विस्तार असा असतो. पण तुम्हाला देताना मात्र इथं ए अधिक बी अधिक सीच दिला, याचा कंसाचा वर्ग करून दिला नाही. मग तुम्हाला त्या 16चा वर्ग करावा लागेल. 16चा वर्ग केला तो आला 256, बरोबर. पलीकडे काय आहे तर इथं ए चा वर्ग अधिक बी चा वर्ग अधिक सी चा वर्ग आहे, पण ही किंमत काढायची आहे ना, याला आपण एक्स म्हणतोय, तो एक्स इथं लिहिला, त्याच्या पुढे बेरीज लिहिली, 2 लिहिला आणि याची किंमत 35 दिली, ती इथं टाकून दिली. तुम्हाला माहिती आहे या दोघांचा गुणाकार होईल, 35 दुने 70 होतील. ते इथं बेरजेत आहे, बेरजेत असतील ते इकडे आणावं लागतील, इकडे आणताना ते वजाबाकीत जातील. 16चा वर्ग 256 झाला, हे वजाबाकीत आणले 70 झाले, 186 उत्तर आलं. पलीकडच्या बाजूला फक्त एक शिल्लक राहिला, म्हणजे 186 म्हणजेच आहे एक्स. अशा पद्धतीने याची किंमत मिळते मित्रांनो. आता गोंधळ कुठे होईल ना तेही सांगून ठेवतो. मला माहिती आहे मित्रांनो, अंक बदलले तरी काही फरक पडणार नाही, विस्तार सूत्र आपलं कायम राहणार, कितीही अंक बदलू द्या. पण कधी कधी असं होईल, हेच अंक ठेवून सुद्धा उत्तर कसं बदलून जातं आणि ते उत्तर सुद्धा कसं बरोबर असतं ना तेही समजावून देतो मित्रांनो. हाच गोंधळ खूप ठिकाणी होतो आणि परीक्षामध्ये जे प्रश्न असतात ना ते प्रश्न गोंधळात टाकणारे असतात, अपवादात्मक जे प्रश्न असतात ते जास्त असतात, तेच प्रश्न खरे स्कोरिंगचे असतात मित्रांनो. एक एक मार्क नंतरचा महत्वाचा असतो. आता ह्या ABC ची किंमत 16, परंतु इथं AB अधिक BC अधिक CA 35 दिलाय, परंतु फक्त मी याला असा कंस केला आणि याला इथं 2 केला आणि 35च म्हटलो बघा. आता मात्र उत्तर बदलून जाईल. कसं? पुन्हा एकदा आपण जाऊया आपल्या सूत्राकडे. आता तुम्हाला दिलं आहे A अधिक B अधिक C बरोबर 16 दिले, 2 कंसात AB अधिक BC अधिक CA बरोबर 35 दिले आणि तुम्हाला याची किंमत विचारली. तुम्हाला माहिती ए अधिक बी अधिक सी बरोबर 16 दिले तर आपण ए अधिक बी अधिक सी चा वर्गच करणार, बरोबर वर्ग करणार, बरोबर. ए वर्ग अधिक बी वर्ग अधिक सी वर्ग ही किंमत विचारली, तिला आपण एक्स म्हणतोय, एक्स ठेवून द्या, अधिक आहे पुढे ठेवून द्या, 2 आहे तो ठेवायचा का? नाही ठेवायचा, कारण तुम्हाला देताना डायरेक्ट ह्या पूर्ण बैजिक राशीची किंमत दिली आहे इथं बघा, 2 कंसात AB अधिक BC अधिक CA कंस पूर्ण याची किंमत 35 दिली. आता मात्र इथं 2 गुणाकारात घेऊन चालणार नाही, कारण तुम्हाला ह्या बेरजेच्या पलीकडे जी किंमत दिसते त्याची पूर्ण किंमत इथं दिली बघा. मग इथं डायरेक्ट 35 ठेवावं लागतील. हे 35 बेरजेत आहे तर ह्या वर्गातून ते वजा होतील. 16चा वर्ग 256 वजा 35 करा, 6तून 5 गेला 1, इथं 2 2, 221 उत्तर आलं एक्सचं. आहे का नाही मित्रांनो गोंधळात टाकणारा प्रश्न? इथं लक्षात काय ठेवावं लागेल तुम्हाला, या कंसातली AB अधिक BC अधिक CA ही किंमत दिली की ह्या पूर्ण बैजिक राशीची किंमत दिली ते लक्षात घ्यावं लागेल. नाहीतर आपण समजून घेतलंय याची किंमत टाकायची आणि त्याची दुप्पट करायची आणि वजा करायची, तर ते तसं चालणार नाही. म्हणून आपल्याला बेसिक माहीत असलं पाहिजे. मी खूप ठिकाणी पाहिलंय मित्रांनो, ट्रिकमध्ये असंच सांगितलंय, पहिल्या पदाचा वर्ग करा आणि हे जे दुसरं पद दिलंय ना त्याची दुप्पट करा आणि त्या वर्गातून वजा करा, उत्तर येऊन जाईल. तसं इथं चालणार नाही. इथं जर हा 2 काढून टाकला तरच ह्या 35ची दुप्पट होईल. इथं जर 2 ठेवलेला असला तर ऑलरेडी दुप्पट करून दिली तुम्हाला 35, 35 ही संख्या दुप्पट करून दिली. येतंय लक्षात? अजून एक गोंधळात टाकणार, ह्याच किमती ठेवणार मित्रांनो मी, परंतु कसा गोंधळ होऊ शकतो ना परत एकदा समजावून देतो. हेच उदाहरण कसं येऊ शकतं बघा. इथं ए अधिक बी अधिक सी बरोबर 16 दिले आणि तुम्हाला इथं दिलं 2 AB अधिक 2 BC अधिक 2 CA बरोबर 35 दिले आणि पुन्हा विचारलं तुम्हाला ए वर्ग अधिक बी वर्ग अधिक सी वर्ग बरोबर किती. ज्याच्याही मी काय इथं गडबड करतोय, मी काय इथं कन्फ्युजन तयार करतोय ना, हे ज्याच्या लक्षात येतंय ना मित्रांनो त्याला उत्तर समजलं सुद्धा. याचा अर्थ मी सुरुवातीला तुम्हाला सांगितला बघा, 2 AB अधिक 2 BC अधिक 2 CA याचाच अर्थ आहे हा 2 कॉमन काढायचा, 2 सामायिक अवयव करायचा आणि 2 AB अधिक 2 कंसात AB अधिक BC अधिक CA असाच त्याचा अर्थ आहे. हे आणि हे समान आहे मित्रांनो. आता म्हणजेच याच्या अगोदर मी जो कंसाच्या बाहेर 2 ठेवला होता ना ती किंमत, त्याची किंमत 35 होती ना, तर ती ही सुद्धा तीच किंमत आहे. तर इथं ऑलरेडी दुप्पट करून दिलेले आहे, हे लक्षात आलं पाहिजे तुमच्या. कारण हे जे विस्तार सूत्र आहे या विस्तार सूत्रामध्ये याचा अर्थ हा असा सुद्धा आहे मित्रांनो, हे म्हणजेच हे आहे. मग आता बघा ABC चा वर्ग म्हणजे ABC चा वर्ग करावा लागेल, 16चा वर्ग बरोबर ए वर्ग अधिक बी वर्ग सी वर्ग याची किंमत काढायची, त्याला आपण एक एक्स म्हणू, अधिक अधिक लिहिला. आता पुढे काय, तर पुढे तुम्हाला याची किंमत न देता तुम्हाला किंमत अशी दिली, झाले की नाही अडचण, अशी किंमत दिली ना. पण हे लक्षात घ्या, 2 2 2 दिसले की समजायचं ते हेच आहे, म्हणून इथं 35 ठेवावेच लागणार, दुप्पट करायची गरज नाही, ऑलरेडी दुप्पट आहे ती. कारण त्याची जर दुप्पट करायची म्हटलं तर ते कॉमन काढल्यानंतर सामायिक अवयव काढल्यानंतर असं होतं. आणि म्हणून 16चा वर्ग 256 वजा 35 अशा पद्धतीने इथं 1, इथं 2 आणि इथं 2, 221 उत्तर येईल ते एक्सचं. येतंय लक्षात मित्रांनो? एकच उदाहरण वेगवेगळ्या टाईपने कसं गोंधळात टाकणारं असू शकतं हे मी समजावून दिलं. आता थोडीशी वेगळी उदाहरणं घेऊ, पुन्हा समजून घेऊ. परंतु इथं लक्षात घ्या मित्रांनो, मी आत्ता जी उदाहरणं समजून दिली त्या उदाहरणामध्ये फक्त ए वर्ग अधिक बी वर्ग अधिक सी वर्ग याचीच किंमत कशी काढायची ते समजावून सांगितलं. तुम्हाला ही दोन किंमत दिली आणि ही विचारली मग, किंवा ह्या दोन किमती दिली आणि ही विचारली मग, तर सगळ्या टाईपची उदाहरणं घेणार आहे मी, काळजी नका करू. खूप छान सराव होईल तुमचा. सराव झाल्यानंतर तुम्हाला हे लक्षात ठेवायची सुद्धा गरज पडणार नाही. तुम्ही मनातल्या मनात डायरेक्ट किमती टाकणार आणि उत्तर काढणार. आणि शेवटी जाता जाता सरावासाठी सुद्धा उदाहरण देतो मी. चला तर मित्रांनो, ए वर्ग अधिक बी वर्ग अधिक सी वर्ग बरोबर 29 दिले, ए अधिक बी अधिक सी बरोबर 7. तर तुम्हाला विचारलं ए बी अधिक बी सी अधिक सी ए बरोबर किती. आता इथं लक्षात घ्या मित्रांनो, तुम्हाला काय विचारलंय यावर खरं महत्त्वाचं आहे आपण काय करायचं. इथं जर तुम्हाला दोन कंसात ए बी अधिक 2 बी सी अधिक सी ए जर दिलं तर मग मात्र परत थोडंसं चेंज होऊन जाईल, जे मी अगोदर समजावून सांगितलं. तर पहिल्यांदा आपण याची किंमत शोधूया. तुम्हाला याची किंमत काढायची ना, मग सूत्र डोळ्यासमोर आणा, तुम्हाला विस्तार सूत्र माहिती आहे, ए अधिक बी अधिक सी कंसाचा वर्ग करावा लागणार, म्हणजे इथं ए अधिक बी अधिक सी दिसतोय ना, याचा वर्ग करावा लागेल, 7चा वर्ग बरोबर. त्यानंतर ए वर्ग अधिक बी वर्ग अधिक सी वर्ग आहे का, तर आहे, तो 29 दिलाय, लिहून टाका. अधिक 2 घ्यायचा की इथं, तर इथं फक्त ए बी अधिक बी सी अधिक सी ए दिलाय, म्हणजे कंसातली किंमत दिली म्हणून 2 घ्यावा लागेल, आणि याची किंमत काढायची म्हणून याला आपण म्हणू एक्स.
येतंय लक्षात? आता ते सर्व लिहित बसण्यापेक्षा सरळ त्याची किंमत काढायची, मग त्याला एक्सच म्हणा ना फक्त. आता बघा मित्रांनो, 7चा वर्ग 49 होतो, बरोबर. आता इथं 2 इकडे गुणाकारात आहे, तो इकडे घेता येणार नाही आपल्याला, त्यामुळे पहिल्यांदा 29 जे आहे ते इकडे आणून वजा करावं लागतील. 29 वजा केले, 0, 4तून 2 गेला 2. आता हे 2 इथं गुणाकारात आहे, ते भागाकारात जातील. 2 आणि 20ला भाग दिला, राहिले 10. ही किंमत आली मित्रांनो एक्सची. किती सोपं आहे बघा. जितका जास्त सराव कराल ना मित्रांनो तुम्ही या उदाहरणाचा, तुमचं हे तोंडी पाठ होऊन जाईल. काय करायचं तुमच्या लगेच लक्षात येऊन जाईल. पुढचं उदाहरण आपण हे काहीही न करता डायरेक्ट आकडेमोड करून कसं सोडायचं ना ते समजून घेऊ. आता विस्तार सूत्र डोळ्यासमोर फक्त ठेवायचं, मनातल्या मनात क्रिया करायच्या. ओके, चला पुढचं गणित समजून घेऊया आता. ए बी अधिक बी सी अधिक सी ए बरोबर 20 दिले. ए वर्ग अधिक बी वर्ग अधिक सी वर्ग बरोबर 41 दिले, तर ए अधिक बी अधिक सी बरोबर किती असं विचारलं. आता लक्षात घ्या, याची किंमत जर शोधायची असली तर याचा वर्ग करून त्याच्या पुढे आपण ए वर्ग अधिक बी वर्ग अधिक सी वर्ग बेरजेमध्ये 2 कंसात ए बी अधिक बी सी अधिक सी ए लिहितो, बरोबर ना? म्हणजे याचा वर्ग करावा लागणार. मग याची किंमत शोधायची म्हणून आपण याला एक्स म्हणू. म्हणजेच मित्रांनो एक्सची किंमत काढताना आपण एक्सचा वर्ग करणार, ए अधिक बी अधिक सी कंसाचा वर्ग करतो ना, मग हे सगळं लिहित बसण्यापेक्षा फक्त एक्सचा वर्ग मांडू. याचा वर्ग करायचा जर असला तर याचा विस्तार कसा होतो, त्यामध्ये सर्वात पहिल्यांदा ही बैजिक राशी येते, म्हणजे 41 येतातच, अधिक 2 कंसात ए बी अधिक बी सी अधिक सी येतात की नाही, मग ए बी अधिक बी सी अधिक सी ए तिथं 20 दिले ना, मग त्याला जोडून 2 गुणिले 20 करावं लागतील. बघा आता सूत्र मांडलंच नाही आपण, फक्त मनातल्या मनात केलं. एक्सचा वर्ग काढताना आपल्याला हे 41 आणि हे 20च्या दुप्पट करावं लागतील. आधी बेरीज नाही, आधी गुणाकार होईल, पदावलीचे नियम आहे. 20 दुने 40 होतील, 40 मध्ये हे 41 मिळवायचे तर 81 उत्तर येईल. हे एक्सचा वर्ग असणार. एक्सची किंमत काढताना वर्गमुळात 81 ठेवा, म्हणजेच उत्तर येईल 9. म्हणून तुमचं ए अधिक बी अधिक सी याचं उत्तर असणार मित्रांनो 9. किती सोपं आहे बघा, फक्त विस्तार सूत्र डोळ्यासमोर ठेवलं. विस्तार सूत्र किती सोपं आहे मित्रांनो, ए अधिक बी अधिक सी कंसाचा वर्ग बरोबर तीनही पदांचा वर्ग अधिक 2 कंसात ए बी अधिक बी सी अधिक सी ए. तर चला मित्रांनो, समोर उदाहरण आहे, ए अधिक बी अधिक सी बरोबर 14 दिला आहे. लगेच तुमच्या लक्षात आलं पाहिजे ए अधिक बी अधिक सी बरोबर सीचा वर्ग करावा लागतो, म्हणून आपण 14चा सुद्धा वर्ग करणार. त्यानंतर याची किंमत दिली, याची विचारली, याला तुम्ही जर एक्स म्हणले तर इथं एक्स ठेवा, अधिक इथं 2 दिसतोय का, दुप्पट दिसतोय का, दुप्पट दिली नाही म्हणून करावं लागेल, गुणिले 45. हे समीकरण मांडल्यानंतर 14चा वर्ग तर करावाच लागणार. 14चा वर्ग किती मित्रांनो, 196.
इथं एक्सची किंमत काढायची तर याची दुप्पट करावं लागेल आणि ती इकडं बेरजेत आहे, वजा करा. 45 दुप्पट 90, 90 वजा करा, 106 उत्तर आलं. हे 106 जे उत्तर असणार ते एक्सची किंमत असणार. सोपं आहे की नाही मित्रांनो? हे पुढचे उदाहरण बघा. ए अधिक बी अधिक सी बरोबर 11 दिले, ए बी अधिक बी सी अधिक सी ए बरोबर 30 दिलं, तर ए वर्ग अधिक बी वर्ग अधिक सी वर्ग याची किंमत काढायची मित्रांनो तुम्हाला. याची किंमत तुम्ही स्वतः काढायची आहे, हे सरावासाठी दिलंय तुम्हाला. याची किंमत मिळाली पाहिजे मित्रांनो 61. 61 उत्तर येते का बघा, चेक करा. आणि पुढचं एक उदाहरण आहे, ए वर्ग अधिक बी वर्ग अधिक सी वर्ग बरोबर 89, ए बी अधिक बी सी अधिक सी ए बरोबर 40 दिलंय, तर माझ्या ही किंमत लगेच लक्षात आली. ए बी अधिक ए अधिक बी अधिक सी बरोबर याचं उत्तर आलं पाहिजे तुमचं 13. तर हे दोन उत्तर तुमचे बरोबर येतात का पहा. तुम्हाला विस्तार सूत्र फक्त ध्यानात ठेवायचंय, प्रत्यक्ष आकडेमोड करताना विस्तार सूत्र वापरायचंय फक्त मनातल्या मनात, क्रिया मात्र समोर मांडा, डायरेक्ट गणिती आकडेमोड झाली पाहिजे तुमच्याकडून, सूत्र मांडायची गरज नाही पडली पाहिजे. तर हे सगळं मित्रांनो समजावून सांगण्याचं कारण एकच की अशा टाईपच्या किमती दिल्यानंतर ही वेगळीच किंमत काहीतरी समोर दिसते आणि ती विचारली जाते. तर खूप साऱ्या मित्रांना याचा अर्थ समजत नाही, हे उदाहरण कसे सोडवायचे. तर मित्रांनो हे तुम्हाला व्यवस्थित समजावं यासाठीच एकाच विस्तार सूत्रावर आधारित मी तुम्हाला हे 5-6 उदाहरणं समजावून सांगितली. मला खात्री मित्रांनो हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. या टाईपचं उदाहरण आलं तर तुमचा एक मार्क सुद्धा जायला नको. खूप सोपं आहे, एक सेकंदात त्याचं उत्तर येऊ शकतं, पण थोडासा सराव करावा लागेल. तुम्हाला माहिती गणित हा फक्त सरावाचा विषय आहे आणि सध्या खूप साऱ्या स्पर्धा परीक्षांच्या जाहिराती आल्या आहेत, त्यामध्ये TET, CET, police भरती, तलाठी भरती या सगळ्या जाहिराती सुरू आहे मित्रांनो. तर यासाठी ही उदाहरणं फार महत्त्वाची असतात. हेच उदाहरणं स्कोरिंगची असतात मित्रांनो, बाकीची उदाहरणं सहज सुटण्यासारखी असतात. तर ही अवघड समजल्या जाणाऱ्या उदाहरणांमधलं हे उदाहरण आहे आणि सोडवणं खूप सोपं आहे. त्यामुळे मित्रांनो याकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरायचं नाही. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुम्हाला माहिती आहे मित्रांनो आपल्या चॅनलवर गणित एकदम सोप्या पद्धतीने समजावून दिलं जातं. तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि तुमच्या खूप साऱ्या मित्रांना आपला हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. नक्की शेअर करा मित्रांनो तुमच्या सगळ्या मित्रांना हा व्हिडिओ. लवकरच भेटूया अशाच गणितासंबंधी एखाद्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.